नमस्कार, मी सो अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 13 मे 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 134. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी ज्योती सरदेसाई यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल घेते. मला असं आहे, किती आर्जवी का करावी या मनाची, किती आर्जवे या करावी मनाची, किती नाटके ही सहावी मनाची. किती आर्जवे या करावी मनाची, किती नाटके ही सहावी मनाची. धराया बघे तो नसे ते तेथेही, कशी काय रीती कळावी मनाची. म्हणे सज्जना हे कसे दास याला, लबाडी कशी थांबवावी मनाची. किती एक योगी भिकारी जहाले, कशी वासना शांत व्हावी मनाची. मना जिंकण्या यत्ने केले कितीही, परी शेवटी जीत व्हावी मनाची. किती आर्जवे या करावी मनाची, किती नाटके ही सहावी मनाची. ज्योतिताईंची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच नवीन भागासोबत, नवीन गझलेसोबत. तोपर्यंत रजा घेते. धन्यवाद.